नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? Fruit salad. तर फ्रूट सॅलेडमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे? फळं घेतलेली आहे बघा, केळी, कलिंगड, आंबा, डाळिंब, सफरचंद ही सर्व फळं घेतलेली आहे आपण. बघा आता ही केळी घेतलेली आहे, डाळिंब घेतलेलं आहे, एक सफरचंद घेतलेला आहे आणि कलिंगड. आता आपण हे दुधामध्ये एक ते दीड लिटर दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकली दोन चमचे आणि थोडीशी साखर टाकलेली, आपल्या चवीप्रमाणे घ्यायची साखर, आणि ते उकळून गार करून ठेवलं आहे आपण दूध. आता इथे सफरचंद आपण चिरत आहोत, त्याचं वरचे साल्ट काढायचे छानपैकी आणि ते बारीक करून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आपण छानसे. थोडे बारीक तुकडे करून सगळ्या फ्रूटचे आपण तुकडे करून घेणार आहोत. सफरचंदाचे बारीक बारीक तुकडे, कलिंगडाचे बारीक तुकडे, केळीचे तुकडे, सगळे बारीक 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 छोटे छोटे काप. आणि पहिले सफरचंद कापून आपण टाकणार आहोत, कारण नंतर सफरचंद लगेच काळं पडतं, त्यामुळं पटकन आपण दुधामध्ये टाकून द्यायचं. सफरचंद टाकलेलं आहे बघा आपण बारीकशे काप करून फ्रूट सॅलडमध्ये थोडंसं घ्यायचं हलवून ते. आणि हे ना एक ते दीड लिटर दूध घट्ट करून दोन चमचे आपण कस्टर्ड पावडर टाकली. आता हे मँगोचं आपण पल्प टाकलेला आहे, त्याच्यामध्ये फोडी करायच्या असतात त्या मँगोच्या. थोडासा आंबा पिकलेला होता त्यामुळे आपण असा बारीक करूनच टाकलेला आहे. त्यानंतर आपण आता कलिंगड टाकतोय, आपण बारीक चिरले त्याच्या बिया काढून आपण कलिंगड टाकत आहोत. आणि कलिंगड टाकून झालं, मग आता केळी टाकायला सुरुवात केली आपण. केळी केळीचे बारीक काप, खूप छान केळीचं बारीक काप करून टाकलेले आहे, कलिंगड टाकलेलं आहे, सफरचंद टाकलेलं आहे. बघा आपण असे केळीचे भाग केले छोटे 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 छोटे, आणि आपण त्यात टाकले, जरासं हलवून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं. ऑलरेडी त्यामध्ये साखर टाकलेली आहेच आणि हे डाळिंब टाकलेले आहेत आपण.
खूप छान डाळिंब वगैरे सगळं टाकलेलं आहे. जरासं आपण हलवून घ्यायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. बघा, खूप सुंदर झालेलं आहे फ्रूट सॅलेड. लहान मुलांना पण खूप आवडेल. खूप छान आहे बघा, मस्त झालेलं आहे सॅलेड. तुम्ही पण तुमच्या मुलांना घरात इम्युनिटी वाढवण्यासाठी हे आपण आठवड्यातनं एकदा तरी केलं पाहिजे. ह्यांनी लहान मुलांची, मोठ्या माणसांची, ज्येष्ठ नागरिक असेल त्यांच्यासाठी सर्वांनाच हे खूप उपयुक्त असते. ह्याच्याने इम्युनिटी वाढते. पहा माझा व्हिडिओ छानपैकी आणि सर्वांनी Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.